नमस्कार, मी अलका जोशी. जाणून घेऊयात गौरी आगमनाबद्दल काही. गौरी गणपती हा सण गणेशोत्सवादरम्यान येणारा तीन दिवसांचा उत्सव आहे. हा सण भाद्रपद शुक्ल सप्तमीला अनुराधा नक्षत्रावर सुरू होतो आणि गौरीच्या रूपात गणपतीच्या आईचे पूजन केले जाते. गौरीचे आवाहन, पूजन आणि विसर्जन हे मुख्य विधी असतात. गौरीचे आवाहन मुख्यतः घराघरात समृद्धी, ऐश्वर आणि वैभव आणण्यासाठी केले जाते. यात पारंपरिक पद्धतीने गौरीला घरात आणणे, पूजा करणे आणि विसर्जन करणे समाविष्ट आहे. भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावर गौरींचे आवाहन केले जाते. या दिवशी त्यांना घरी आणले जाते. गौरींना घरी आणण्यापूर्वी घराची स्वच्छता करून प्रवेशद्वारापासून गौरी बसवण्याच्या जागेपर्यंत रांगोळीने लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढले जातात. गौरी गणपती सणाची वेळ आणि मुहूर्त जाणून घेऊया. आवाहन एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवार रोजी भाद्रपद शुक्ल सप्तमी अनुराधा नक्षत्र. पूजन एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी पाच एकोणसाठ ते संध्याकाळी सहा त्रेचाळीसपर्यंत ज्येष्ठा नक्षत्रावरती. विसर्जन दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मुहूर्त अनुराधा नक्षत्र सुरू होण्यापासून ते संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटापर्यंत. तयारी आणि साहित्य देखील पाहूयात. गौरीची मूर्ती प्रतिमा धातूची, मातीची किंवा कागदावर चित्र काढलेली गौरीची मूर्ती असावी. काही ठिकाणी नदीकाठचे पाच खडे, पाच मडकीची उतरण किंवा तेरड्याच्या रोपावरती मुखवटा लावून सजवतात. मूर्तीला साडी नेसून दागिने घालून सजवा. काही घरात गौरीसोबत सखी पार्वती आणि मुले एक मुलगा एक मुलगी देखील मांडतात. साहित्य: कुंकू, हळद, अक्षता, फुले, दुर्वा, जानवे, उदबत्ती, निरांजन, गंध, शेंदूर, अबीर, तांदूळ, सुपारी, गुळ खोबरे, समई, घंटा, कलश, नैवेद्यासाठी भाज्या, फराळ, रव्याचे लाडू, करंजी, चकली इत्यादी. पुरणपोळी, सोळा भाज्या, सोळा चटण्या. घर साफ स्वच्छ करून रांगोळी काढून देवघर सजवून गौरीला आणण्यासाठी घरात एक सुंदर व स्वच्छ जागा निवडून तिथे फुलांची रांगोळी काढून किंवा वेदी तयार करून देवी पार्वतीला त्या ठिकाणी स्थापन करावे. गौरीचे आवाहन कसे करावे, योग्य पद्धत जाणून घेऊया. गौरीचे आवाहन हे मुख्य विधी आहे, ज्यात गौरीला घरात आणणे आणि स्थापना करणे समाविष्ट आहे. हे अनुराधा नक्षत्रावर करावे.
शुभ मुहूर्तात गौरीची मूर्ती घराच्या उंबऱ्यातून आत आणून ज्या स्त्रीच्या हातात मूर्ती असेल तिचे पाय दूध आणि पाण्याने धुवा. कुंकवाचे स्वस्तिक काढा. गौरीला प्रथम पाण्याने, नंतर पंचामृताने स्नान घालून शुद्ध करा. दरवाजापासून गौरी बसवायच्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पावलांचे ठसे रांगोळीने काढावे आणि प्रत्येक पावलावर थांबवत मूर्ती आणावी. ताट, चमचा किंवा घंटा वाजवून गजर करावा. घरातील समृद्धीची जागा धान्य, दूध इत्यादी दाखवून आशीर्वाद मागावा. गौरीला आत आणताना गौराई आली माझ्या घरी सोन्याच्या पावलांनी किंवा आली गवर आली सोन पावली आली किंवा पारंपरिक गाणे गावे. स्थापना आणि प्राणप्रतिष्ठा. गौरीला आसनावर, धान्याच्या राशीवर किंवा उतरंडीवर विराजमान करून मूर्तीला हात लावून प्राणप्रतिष्ठा करावी. असे प्राणाः प्रतिष्ठन्तु, असे प्राणाः क्षरन्तु च, असे देवत्वमर्चाये माम हेत्वीच कच्चन. गौरीला हळदी कुंकू लावून नवीन वस्त्र अलंकार घालून फुलाचा हार अर्पण करावा. अक्षता वाहून म्हणावे, श्री गौरी माते, तुझा कृपा आशीर्वाद असू दे माझ्या घर कुटुंबाच्या कल्याणासाठी. यासाठी तिचे आशीर्वाद मागावे. यशासाठी आणि आमचे सर्व मनोरथ परिपूर्ण व्हावे यासाठी यथाशक्ती मिळालेल्या उपचारांनी मी तुझी पूजा करीत आहे. सोन्याच्या पावलांनी तू माझ्या घरी आली आहेस, आनंदाने राहा असे म्हणत नमस्कार करावा.